आणि ह्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर रोहित पवार हे सुद्धा तुमचे आमदार होते.
आमदार होते, मग आमचे गरीब लोकांचे टापरं तोडले, काय आम्हाला सडकावर आणून सोडलेले.
अयो.
काय त्यांनी आमचा आमचा गॅस होल्डिंगची दुकान होती.
काय काय व्यवसाय होता का तुमचा? हां.
आमचे टापरं तोडले, सगळे केले.
हां.
जागा द्यायला पाहिजे ना आम्हाला. आम्हाला काय जागा द्याय नाही.
कोणी तोडली?
ह्यांनी तोडली काय.
होय.
त्यामुळं आम्ही शिंदे साहेबांच्या मागं आम्ही कधी बी.
अवघड. हां. म्हणजे टपरीच तोडून टाकली.
त्या टापऱ्या सगळे आमचे एरिया आहे ना, सगळे गरीब लोकांचे सगळे टापरं तुटले.
हां.
मोठ्या मोठ्या लोकांचे टापरं तर ठेवले त्यांनी.
अयो, म्हटलं तर गरिबावरती अन्याय झालाय म्हणायचं.
अन्याय अन्याय केली त्यांनी.
बरं, आता जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर ना, राम शिंदे आणि रोहित पवार अशी लढत आहे. काय वाटतं, कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, शिंदे साहेब येणार आहे निवडून.
शिंदे साहेब येणार निवडून.
अहो, 5 वर्षापूर्वी इलेक्शन झालं, त्या टायमाला लोखंडाच्या गाड्या नान्नजमध्ये आणून उभ्या केलत्या आणि मतदान झालं की पळून गेल्या
हां. अयो.
MIDC करायसाठी.
हां.
आणि काय करायचे, काय करणार आहे ही?
हां. MIDCसाठी.
हां, कुठं गेल्या त्या गाड्या?
तुम्हालाच माहीत आता.
आता कवा बघावं आम्ही लांगड्या माणसांनी त्यांच्या मागं जाऊन.
हां.
हां, काय आपल्याला चला यायचं का काय व्हायचं, कुठं बघायचं?
हां. हां.
रातोरात पसार झाल्या. हां.
मतदान झाल्यावर पसार झाले.
हां, आणि अजून नाही तर.
हां. आता अजून मतदान आले.
आता आला केले असते ना कुठेतरी उभे आणून अजून. हां.
कुठं तुम्हालाच माहीत आता काय बोलता.
आता नाही माहिती, पण आणले असते ना.
हां.
हां, चालले आपण कुठं MIDC करतो, कुठं काय करतो, काय नसते करीत ही.
बरं, आता आहे ना, शेवटचा प्रश्न आहे, काय कोण गुलाल उधळेल असं वाटतं तुम्हाला?
हां, आता माझी तर विचार बरं राम शिंद्याचा जोर दळावा.
हां.
आता जनता ही काय करीन ते खरं.
शिंदे साहेबांचे काम आहेत.
काय कामं केली ते?
ही काय दिसते, 280 घरं आहेत ना, दाखव इकडे 280 घरं, ही नवीन कोर्ट शिंदे साहेबांनीच केलं आहे.
होय. हां.
आज ज्या लोकांना घरं ज्याच्याने घरच होणार नव्हतं अशा लोकांचं घर झालं आहे त्याच्यामुळं.
हां. हं, हं. बरं, इथे 280 घरं.
280 घरं आहेत
बरं, हे कोर्ट पण त्यांनीच बांधलं आहे का?
शिंदे साहेबांनी. पलीकडे हॉस्टेल शिंदे साहेबांनीच केलेलं आहे.
हां. होय. तुम्हाला इथेच राहता का तुम्ही म्हाडामध्ये?
हो, इकडे जातो म्हाडात.
इकडंच. भारी आहे म्हणायचं इथलं नियोजन.
280 घरं आहेत.
हां.
6 लाख रुपयात, 5.5 लाख रुपयात काय येतं? 8 लाख रुपये घराची किंवा 2.5 लाख रुपये सबसिडी देते शासन.
8 लाख रुपये. भारी आहे म्हणायचं.
परत पैसे भरायला सवलत, सगळ्या गोष्टी.
हं.
ज्या लोकांचं घर होणारच नाही अशा लोकांचं घर झाले तिथं.
हां. म्हणजे गरीब घराशिवाय काहीच लागत नाही, राहायला घर झालं तर संपला विषय.
लोकांना घराशिवाय दुसरं काय लागतं? स्वतःचं घर असेल संपलं, सेटल झाला.
सेटलच झाला म्हणायचं आता.
प्रधानमंत्री आवास योजनेतून जेव्हा शिंदेसाहेब पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी 10 वर्षाच्या काळात हे आम्हाला म्हाडाचं हे घर मिळवून दिलेलं आहे.
हां. बर.
म्हणजे हा प्रोजेक्ट त्यांनीच आणलेला आहे, त्यांच्याकडूनच उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांना त्याच्यामुळेच आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळालं आहे.
हां.
त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला 2.5 लाख रुपये सबसिडी मिळवून दिलेली आहे.
हां.
घराच्या हप्त्यांमध्ये आम्हाला खूप सवलतीने हप्ते भरायची मुभा दिलेली आहे.
हां.
त्याच्यामुळं आमचं घर झालेलं आहे. त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहोत शिंदे साहेबांबद्दल आणि आम्ही ह्या घरात राहून आमच्या ह्याचा आनंद घेत आहोत.
हां. नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, संपूर्ण महाराष्ट्रभर आपण विधानसभेचा दौरा करत असतो आणि एकंदरीत आपण जर पाहिलं गेलं तर कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि त्यातल्या त्यात आपण जामखेडमधील म्हाडा प्रोजेक्ट आहे आणि त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. त्या ठिकाणी शासनाकडून गरीब नागरिकांना या ठिकाणी आहे ना घरं बांधून देण्यात आलेले आहे. एकंदरीत त्यांचं म्हणणं काय आहे, आपण संपूर्ण जामखेड आणि कर्जतकरांचं म्हणणंसुद्धा ऐकून घेतलेलं आहे आणि तेही इथलेच आहेत आणि त्यांचंसुद्धा म्हणणं ऐकून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपण या म्हाडा प्रोजेक्टच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी शासनाकडून आहे ना त्यांना गरीब नागरिकांना घरं बांधून देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर नागरिक आहे, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात, गप्पा मारूयात. नक्की या विधानसभेची चर्चा काय आहे आणि एकंदरीत या ठिकाणची परिस्थिती काय आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय आज आता सकाळ झाली तुमची, मस्त दातच घासताय.
हं.
काय नाव आपलं?
माझं नाव इक्बाल आहे.
इथलंच जामखेड.
हा, जामखेड.
काय एकंदरीत ह्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेली, माहीत आहे का?
हा, ते शिंदे साहेबच येणार आहे.
हां.
काय इतकी बी गाणपट टेकली आणि काय बी केलं तर शिंदे साहेबच येणार आहे.
हां. हां. हां.
काय आमचं मत आहे. काय
का शिंदे साहेब का हे घरं तुम्हाला बांधून दिले त्यामुळे शिंदे साहेब म्हणताव का?
नाही नाही नाही, आमचं त्यांनी आमचं कामं केलेली शिंदे साहेबांनी, त्यामुळं आम्ही शिंदे साहेबांच्या मागं कधी बी मागच आहे.
हां. बर. बर. हां हां. हां.
त्यांना दोनदा निवडून आणून दिलेले आहे.
हां.
आता बी आम्ही निवडून देणार आहे त्यांना, काय शिंदे साहेबांना.
हां. हां.
त्याच्यामुळं आम्ही शिंदे साहेबांना कधी बी नमस्कार करतो आम्ही.
हं. हां.
काय
काय काय कोणकोणती कामं या ठिकाणी केलेली आहेत शिंदे साहेबांनी?
शिंदे साहेबांनी आमचं दोन कामं केलेली.
हां हां.
काय आम्ही त्यांनी आमचं आम्ही त्यांच्याकडे गेलो एकदा, तर आम्हाला मला आमचं असं असं काम आहे.
हं. हां. हां.
ते म्हणले तुम्ही 100% तुमचं काम करू बोले, तुम्ही जावा.
बर. हां.
आम्ही आलो जामखेडमध्ये, आम्ही पहिले जामखेडमध्ये होतो, नुराणमध्ये राहायला.
बर. बर.
तर आमचं त्यांनी कामं केले.
कामं केले आणि
हा, रस्त्याचे कामं त्यांनी चांगले केले.
आणि ह्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर रोहित पवार हे सुद्धा तुमचे आमदार होते.
ते आमदार होते, मग आमचे गरीब लोकांचे टापरं तोडले.
हं. हं.
काय आम्हाला सडकावर आणून सोडलेलं आहे.
हो.
काय त्यांनी आमचा आमचा गॅस होल्डिंगची दुकान होती.
काय काय व्यवसाय होता का तुमचा आधी? हां.
आमचे टापरा तोडले, सगळे केले.
हां.
जागा द्यायला पाहिजे ना आम्हाला, आम्हाला काय जागा द्याय नाही.
कोणी तोडली?
ह्यांनी तोडली काय.
होय.
त्यामुळं आम्ही शिंदे साहेबांच्या मागं आम्ही कधी बी.
अवघड. हां.
म्हणजे टपरीच तोडून टाकली.
त्या टापऱ्या सगळे आमचे एरिया आहे ना, सगळे गरीब लोकांचे सगळ्या टापऱ्या तुटल्या.
हां.
मोठ्या मोठ्या लोकांचे टापऱ्या तर ठेवले त्यांनी.
अयो, म्हटलं तर गरिबावरती अन्याय झाला म्हणायचं.
अन्याय अन्याय केली त्यांनी.
बरं, आता जर या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर ना राम शिंदे आणि रोहित पवार अशी लढत आहे. काय वाटतं, कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, शिंदे साहेब येणार आहे निवडून.
शिंदे साहेब येणार निवडून. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
संध्या नवनाथ कानडे.
इथलेच का?
हो, आम्ही इथंच राहतो.
बरं, एकंदरीत या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर काय एकंदरीत हे म्हाडा प्रकल्प काय आहे?
हां, म्हणजे हे प्रधानमंत्री आवास योजनेतून जेव्हा शिंदेसाहेब पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी 10 वर्षाच्या काळात हे आम्हाला म्हाडाचं हे घर मिळवून दिलेलं आहे.
हां. बर.
म्हणजे हा प्रोजेक्ट त्यांनीच आणलेला आहे, त्यांच्याकडूनच उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांना त्याच्यामुळेच आम्हाला आमच्या हक्काचं घर मिळालं आहे.
हां. हक्क.
त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला 2.5 लाख रुपये सबसिडी मिळवून दिलेली आहे.
हां.
घराच्या हप्त्यांमध्ये आम्हाला खूप सवलतीने हप्ते भरायची मुभा दिलेली आहे.
बर. हां.
त्याच्यामुळं आमचं घर झालेलं आहे. त्यामुळं आम्ही खूप समाधानी आहोत शिंदे साहेबांबद्दल आणि आम्ही ह्या घरात राहून आमच्या ह्याचा आनंद घेत आहोत.
हां. बर, जर हे जर घर तुम्हाला जर बांधून दिलं नसेल तर हे तुमच्या हातनं बांधायचं झालं असतं का? काय आता काय कसं काय म्हणजे तुम्हालाच काय हे घर भेटलं?
नाही, म्हणजे आता कसं की मुलांचे शिक्षण हे परत असे महागाईचे दिवस, त्याच्यामध्ये इतक्या स्वस्तात घर म्हणजे मिळालं आणि जर घर बांधायचं असतं तर थोडं म्हणजे खर्च जास्त, मग एवढं काही चांगलं बांधून झालं नसतं.
हां. हं. हं. खर्च जास्त होतो. हां.
इथं प्रशस्त रस्ते, परत त्यांनी आम्हाला सगळे रोड करून दिलेले आहेत, झाडं लावून दिलेले आहेत, लाईटची सोय.
हां, हां. अरे बापरे!
हां.
म्हणजे चांगलंच आहे.
हां, आमच्यासमोर परत कोर्ट नाही म्हणजे जे जामखेडमधलं नवीन कोर्ट आहे ते आमच्या समोरच झालेलं आहे.
हां.
त्याच्यामुळं आम्हाला इथं सेफ्टी आहे खूप.
हां, म्हणजे कोर्ट सुद्धा या ठिकाणी.
आणि कोर्टाचं पण काम शिंदे साहेबांमुळंच झालेलं आहे.
बरं. आणि इकडं पाहिलं गेलं तर या ठिकाणी एक हॉस्टेल सुद्धा या ठिकाणी दिसतंय.
हं. हो, हो.
हां.
त्याचं ते पण काम शिंदे साहेबांनी.
ते हॉस्टेल नक्की कोणासाठी आहे म्हणजे काय?
म्हणजे ते जे जे मुलांचे आईवडील कामावर जातात, हे जातात, ज्यांची काही परिस्थिती नाही आहे पैसे देऊन राहण्याची, त्यांच्यासाठी ते हॉस्टेल आहेत.
बरं, बरं. हां, हां, हां. बरं. हां. आता जर या ठिकाणी जर तुम्ही म्हणता की एवढं सगळं या ठिकाणी तुम्ही बांधून दिलं असं म्हणता, विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत हे तर तुम्हाला माहीतच आहे.
हं. हां, हां.
राम शिंदे आणि रोहित पवार हे थांबलेले आहेत. काय कशी परिस्थिती असणार आहे? कोण म्हणजे कोण चांगलं काम करणार नेता या ठिकाणी तुम्हाला पाहिजे? कोण तुमचे अजून काम करेल असं तुम्हाला वाटतंय?
हां, हां. म्हणजे आम्हाला वाटतं की शिंदे साहेबांनी निवडून यावं म्हणून.
का शिंदे साहेबच का? रोहित पवार ह्या ठिकाणचे आमदार होते.
हं.
म्हणजे आता की आम्हाला हे घर दिलंय त्यांनी राहायला, आणखी परत काही हे रस्ते, पाणी, त्याच्यामुळं.
हं. हां. एकंदरीत विकास त्यांनी या ठिकाणी केलाय म्हणून तुम्ही शिंदे साहेब म्हणता.
हां. हं.
नमस्कार. बोला, काय नाव आपलं?
काय बोलू? भाग्यश्री अमोल खोटाळे.
ह्या ठिकाणीच सरकारची लाडकी बहीण म्हणते तुम्हाला,
हा, इथेच आहेत आम्ही पण. <laughs> हो.
खरं आहे का? लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हो, आले.
किती आले?
7,000 रुपये सगळे.
अयो, काय केला पैसा? <laughs> हा, काय केला का?
<laughs>
दिवाळी केली?
दिवाळी केली.
दिवाळी केली मग काय तर.
तुम्हाला पण आली का लाडक्या बहिणी?
हो, लाडके बहिणीचे 7,000 रुपये आले आणि आमच्या मुलींचे जे एज्युकेशनची फी माफ झाली आहे.
किती आले? अरे बापरे. हां हां हां.
मुलींसाठी शिक्षण मोफत झालेलं आहे.
शिक्षण मोफत. हां हां.
तर अजून म्हणजे त्याच्यातली अर्धी फी आम्हाला समज सेकंड इयरला आहे म्हणून अजून अर्धी फी माफ झालेली, अर्धी अजून होणार आहे.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर महिलांना बस सेवामध्ये सुद्धा काहीतरी सूट असल्याचं या ठिकाणी
हो.
हो, अर्धा तिकीट.
अर्ध तिकीट आहे. लाडकी बहिणींचं भारी आहे म्हणायचं.
हो, लाडक्या बहिणीचं भारी आहे. म्हणजे आम्हाला आमच्या हक्काचे पैसे आपलं म्हणजे की मुलांसाठी खर्च करण्यात, समज जरी कॉलेजची फी माफ झालेली असली तरी पण बाकीचा काही खर्च असतो काही आहे, तर तो खर्च आम्ही ह्या लाडक्या बहिणी योजनेतून करू शकतो आमच्या मुलींना, मुलांना.
हां. हम्म. म्हणजे खर्च थोडंफार खर्चासाठी हातभार या लाडक्या बहिणीच्या लागतो.
लागतो. हो.
नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार. नेहा विटकर.
काय शिक्षण चालू आहे वाटतं?
हो, MCom second year.
शिक्षण. नमस्कार ताई, तुमचं काय नाव?
पूनम अविनाश साळुंके.
ए बाबा, ह्यांचं पण घे ना.
<chuckles> त्या मागं बसल्या ना.
<laughs> इथलेच का तुम्ही?
पूनम अविनाश साळुंके. हो.
म्हाडा प्रकल्प इथंच राहता तुम्ही?
हो.
मग काय कशी व्यवस्था या ठिकाणची?
छान आहे.
व्यवस्था चांगली आहे.
हो.
बरं, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या तुम्हाला माहीत आहे. राम शिंदे आणि रोहित पवार अशी लढत आहे. काय काय कशी परिस्थिती राहणार?
हां, हां.
हा, तुम्ही बोला, तुम्ही. नमस्कार. <laughs> काय कशी परिस्थिती असणार आहे या ठिकाणी? विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. रोहित पवार इथले आमदार होते वाटतं आणि राम शिंदे हे सुद्धा आमदार होते.
हो. आधी होते ना आमदार.
हां,
आधी ते होते तेव्हा भरपूर त्यांनी विकास केला जामखेडमध्ये.
बर, विकासाची कामं केली त्याने.
हो, त्यांनीच आणलेत ना हे कामं रस्त्याचे, पाईपलाईनचे, हे म्हाडा प्रकल्प.
हां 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 हां. म्हाडा प्रकल्प चांगला आहे म्हणलं तर या ठिकाणी जर किती एकंदरीत किती घर आहे ते काय कल्पना आहे?
280.
हां,
हो, 300 पर्यंत आहे, 280. हो.
280. 280 कुटुंबांना या ठिकाणी राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे.
हो.
आणि कोर्टसुद्धा या ठिकाणी दिवाणी फौजदारी न्यायालय या ठिकाणी त्यांनी बनवलेलं आहे. हॉस्टेलसुद्धा या ठिकाणी आहे. म्हटलं तर चांगली व्यवस्था या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांची, गोरगरिबासाठी.
हो. गोरगरिबांसाठी चांगलं.
काय म्हटलं तर कोणाला हे म्हाडा प्रकल्प भेटतोय असं वाटतंय? काय उत्पन्न किती असलं पाहिजे असं काहीतरी असेल आहे ना?
हो.
बर, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर रोहित पवार आणि राम शिंदे अशी लढत आहे. काय वाटतं, कोण निवडून यावं एक महिला भगिनी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
जे सध्या तरी लाडकी बहीण चालू आहे, तर सध्या तरी म्हणजे गरिबांसाठी सध्या तेच हे आहे ना.
हां.
मग राम शिंदे आले तर अजून काहीतरी होईल असं वाटतं.
बरं, म्हणजे लाडकी बहीण म्हटलं तर तुमचं म्हणणं असं आहे की बाबा आता जर ते निवडून आले तर 2100 होतील हे, 1500.
हो, म्हणजे गरिबां नाही, गरिबांसाठी हो.
<laughs> खरं आहे का? काय म्हणता गरिबांसाठी?
आता हाफ तिकीट चालू आहे, समज ते आलेच नाही तर ते पण गरिबांसाठी बंद होऊ शकतं ना, महिलांसाठी.
हां, ते पण बंद होऊ शकतं असं, कारण की ज्या शासनाने ते तयार केलेलं आहे ते जर नाही आलं तर बंद होतं असं तुम्हाला वाटतंय.
हो. हो, बंद होऊ शकतं. मग ते गरिबांसाठी अजून बी अवघड होऊन जाईल ना.
मग अवघड आहे तुमचे, तुम्हाला 1500 रुपये.
हा, म्हणजे आमच्या मुलींच्या फीची व्यवस्थेचे हे होऊ शकतं.
हां हां हां
परत लाडक्या बहिणीचे पैसे, परत बसची जे आमच्या महिलांसाठी अर्ध तिकीट व्यवस्था केलेली आहे त्याचं, मग ते सगळ्या सुविधा आमच्याकडनं जाऊ शकतात ना.
हां हां हां. या ठिकाणी शासनानं मुलींसाठी फी मोफत केली असं खरं आहे का?
हो, केले ना. हो, खरं आहे.
तुम्हाला फी मोफत आहे का?
हो.
काय शिक्षण काय चालू आहे तुमचं?
आता MCom second year.
M.Com.
हो.
M.Comला न फी भरता?
न फी भरता तसं नाही म्हणता येणार, पण कमी फी.
कमी फी म्हटलं तर
हो. आणि ते पण स्कॉलरशिपमध्ये रिटर्न येऊ येतं.
हां, स्कॉलरशिपचा आहे तो एक केस आहे आणि त्याच्या माध्यमातून.
हो. ते रिटर्न येतं ते पण आम्हाला.
बरं. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इथलेच का?
हा, इथलेच, पाडळीचे.
पाडली.
हां.
आणि ही प्रकल्प, म्हाडा प्रकल्प
हं. हां हां.
हे सरकारकडून तुम्हाला भेटलेलं आहे.
हां, सरकारकडून.
आताच मुलाखत घेतली या ठिकाणी महिलांची, आता तुमची मुलाखत घ्यायला आलं.
हां हां हां.
काय नाव आपलं?
बर. उत्तम विश्वनाथ उबाळे.
उबाळे.
हां.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, हे तुमचं जामखेड तालुका आहे. जामखेड आणि कर्जत हे विधानसभा मतदारसंघ आहे.
हां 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 हां. हां हां.
रोहित पवार आणि राम शिंदे लढत आहे.
हां.
काय कशी परिस्थिती राहील?
नाही, राम शिंदेचे याय पाहिजे.
राम शिंदे यायला पाहिजे का?
हां, हेच पाहिजे.
का?
अहो, ही गोरगरिबाला केवढं दिलं ही.
हं.
रोहित पवारांनी काय केलं आहे?
हं.
आई त्या पिठावर आहे का वाढले तर?
हं. आई ते पेटावर रेगा आवडले.
हां.
आणि राम शिंदेने काय केलं?
राम शिंदेनेच आणलं ही.
काय आणलंय?
ही घरं.
होय.
हां.
कसं काय राम शिंदेने आणलं?
मग त्यांच्या काळातच हे दिलं तर सगळं प्रोसिजर केलेली होती सुजय विखे पाटलांनी, त्यांनीच केलेलं होतं ही.
हां. हां.
हां.
किती घर आहे ते?
ही 280 तर.
280 घर.
आमच्यासारखेच काय कवत होती का असलं घर घ्यायची?
हां.
लोकाची बघून समाधान मानत होतो, पण त्यांनी दिली गोरगरिबाला.
भारी ते घर एकदम टकाटक.
हा मग.
आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, तुम्हाला अशा रीतीनं घर हे बांधायचं होत होतं असं वाटतं का?
हां हां. नाही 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 नाही, शक्यच नाही.
कसं काय होत नाही? कसं काय होत नाही?
अहो, परिस्थितीच नाही ना.
काय करत होता तुम्ही काय करत होता आधी?
हमाली करीत होतो मार्केटला, पोती वाहत होतो त्या टायमाला.
हां.
ते काय खरं असतं का? घर बांधणं सोपं नव्हतं, जागा घेऊन घर बांधायचं.
हं.
ह्यांनी लय चांगलं केलं आहे गोरगरिबाचं, लय चांगलं केलं आहे.
हं. हं.
2.5 लाख रुपये त्यांना आम्हाला प्रत्येकाला घरकुल दिले.
हं.
2.5 लाख रुपये घरकुल दिले आणि 6.5 लाख रुपये आमच्याकडून घेऊन आम्हाला घर दिले त्यांनी.
हं. हां.
असं कुणीच दिलं नाही आणि कुठंच दिलं नाही.
आणि ही घर किती रुपयाचं आहे वाटतं?
बघा ना आता तुम्हाला किती किंमत होईल याची वाटतं?
नाही, मला माहीत नाही आता.
असं कसं माहिती पाहिजे ना तुम्हाला किती किंमत होईल?
हां. हां. आता तुम्ही जाणकार आहे, ज्येष्ठ नागरिक तुम्हीच आहे. आता मी
होईल की 12-13 लाख रुपये किंमत होईल ना याची आता.
अयो म्हटलं तर निम्म्याच्या आहे ना.
हा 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 हा
काय का कर्जत जामखेड हे विधानसभा मतदारसंघ आहे.
हां.
आता कर्जत जामखेडमधलं सगळ्यांची मुलाखत घेतली आहे.
आता रोहित पवारांनी काय केलं आहे बरं का, फक्त जामखेडमध्ये सरकारी दवाखाना राम शिंदेचीच प्रोसिजर आहे.
हां. हां.
उजनीचं पाणी येणारं ही बी राम शिंदेचीच प्रोसिजर आहे.
हां.
तुमचं ही खाली ही ऑफिस गेलं त्यांनी नगरपालिकेचं, ही सुद्धा राम शिंदेनीच केलेलं आहे.
हं.
ह्यांनी फक्त आपलं करून घेतलं आहे.
हां.
ह्यांच्या काळात ही मंजुरी आली आणि करून घेतलं, एवढंच आहे. बाकी खेड्यापाड्याने तर काहीच कामं नाही तर अजिबात काही नाही.
हां.
तर खेड्यातलाच आहे मी, काय अजिबात खेड्याने कामं नाही तर अजिबात नाही, अजिबात नाही, काय नाही, काय नाही.
हां. खेड्यापाड्यात काहीच काम नाही.
फक्त जामखेडमध्ये तेवढी शोभा आणली त्यांनी, बाकीचं काही नाही केलेलं आहे.
बरं.
अहो 5 वर्षापूर्वी इलेक्शन झालं होतं, त्या टायमाला लोखंडाच्या गाड्या नान्नजमध्ये आणून उभ्या केलत्या आणि मतदान झालं की पळून गेल्या
हां. अयो.
MIDC करायसाठी.
हां.
आणि काय करायचं, काय करणार आहे ही?
हां. MIDCसाठी
हां, कुठं गेल्या त्या गाड्या?
तुम्हालाच माहीत आता.
आता कवा बघावं आम्ही लांगड्या माणसांनी त्यांच्या मागं जाऊन.
हां.
हां, काय आपल्याला चला यायचं का काय व्हायचं, कुठं बघायचं?
हां. हां.
रातोरात पशेरा झाल्या. हां हां, आणि अजून नाही तर
मतदान झाल्यावर पसार झाले. हां. आता अजून मतदान आले.
आता आला केले असते ना कुठेतरी उभे आणून अजून. हां,
कुठं तुम्हालाच माहीत आता काय बोलता.
आता नाही माहिती पण आणले असते ना.
हां.
हां, चालले आपण कुठं MIDC करतो, कुठं काय करतो, काय नसते करीत ही.
बरं आता आहे ना, शेवटचा प्रश्न आहे. काय कोण गुलाल उधळेल असं वाटतंय तुम्हाला?
हां, आता माझी तर विचार बरं राम शिंदेचाच उधळावा.
हां, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी वैशाली सचिन शिंदे.
इथलेच का?
हो, राहणार जामखेड.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ.
कर्जत जामखेड हा विधानसभा मतदारसंघ.
काय एकंदरीत या ठिकाणी निवडणुकीचा वारं लागलेला आहे, 20 तारखेला मतदान आहे. काय कशी परिस्थिती राहणार?
परिस्थिती म्हणजे प्राध्यापक राम शिंदे ह्यांचाच बहुतेक विजय होणार.
का रामचंद्र काय त्यांचाच काय विजय होणार?
ह्यांचाच विजय होणार, कारण ते भूमिपुत्र आहेत ना इथले.
बर.
आणि भाजप सरकारने ज्या योजना दिल्यात,
हां. काय कोणकोणते तुमचं बरं आहे बाबा लाडकी बहीण योजना.
भाजप सरकारने जन्मलेल्या मुलापासून म्हाताऱ्यापर्यंत सगळ्या योजना दिलेल्या आहेत.
हं. बर.
बाळ पोटात असताना त्यांना पोषण आहार मिळतो अंगणवाडीतर्फे, डिलेवरीला 6,000 रुपये भेटतात आणि महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, वृद्धांना वयोश्री योजना आहे, तीर्थयात्रा योजना आहेत, गरिबांसाठी रेशन मोफत आहे,
हां, हां. हां. हं. आहे. योजना आहे. अयो तुम्ही सगळं
STचं अर्ध तिकीट मोफत आहे.
STचं अर्ध तिकीट आहे.
त्याच्यामुळे भाजप सरकार हे सर्वांगीण विकास करते महिलांचा, जनतेचा. त्याच्यामुळे भाजप सरकारला जास्त प्राधान्य आहे.
बरं. याच्या अगोदर सुद्धा सरकार होतं. त्यांनी काय अशा योजना केली होती असं वाटतं?
कोणत्या सरकारने कोणती योजना केली?
नाहीच केली.
काहीच नाही. आज एकही भारतात एकही माणूस उपाशी झोपत नाही. मोदी सरकारने पूर्णपणे रेशन मोफत दिल्यामुळं सगळे पोट भरून जेवतात आणि झोपतात, उपाशी कोणी झोपत नाही आहे.
गरिबांसाठी चांगली योजना आहे ती.
गरिबांसाठी महिलांना अर्धी ST झाल्यामुळं महिलांना कधी कोणी पैशामुळं जाऊ देत नव्हतं कुठं.
हां.
अर्धं तिकीट झाल्यामुळं महिला सगळीकडे जाऊ शकतात.
सगळे महिलाच चालली ते आता कुठं बाजाराला आलं तर तू बस तुला एक हाफ.
हां, आणि 1,500 रुपये जो महिलांना आला आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता, त्याच्यामुळे महिला नवऱ्याला पैसे मागायचीच गरज राहिली नाही.
हां. हां, मीच बाजार करून आणते.
मीच बाजार करते, मीच
मीच सगळं आणते.
मी बाहेर तू जाऊ नको, तुला फुल तिकीट आहे.
करते. हां, आणि मीच माहेरी पण जाऊन येते, कुठं बी गावाला मीच जाऊन येते.
<chuckles> हां.
सक्षम झाली महिला.
सक्षम झाले म्हणायचं.
सक्षम झाल्यात महिला आणि महिलांना त्यांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे आलेत.
अहो ती योजना फसवी योजना आहेत म्हणते खरं.
नाही नाही नाही, फसवी नाही.
हां.
आता भाजप सरकार निवडून आल्यानंतर ते जे 1500चे 2100 रुपये
2100 होणार अशी
ते चालूच राहणार
चालूच करा.
चर्चा चालू आहे.
हां, होईल ना, नक्कीच होईल.
काय होईल का? आतापर्यंत पैसे आलेत का खात्यावरती तुमच्या?
हो, आले 7,500 रुपये.
7.5 काय केला 7,500 काय दिवाळी केली?
आतापर्यंत.
दिवाळी झाली.
दिवाळी झाली.
सण झाले, नागपंचमी झाली, दिवाळी झाली.
हां, महिलांसाठी फार चांगल्या योजना आहेत या आणि महिला फार ह्या योजनेवर खुश आहेत.
महिलांसाठी योजना. हं, हं.
त्याच्यामुळं महिला ही योजना चालू राहण्यासाठी प्रचंड बहुमताने राम शिंदे साहेबांनाच निवडून देणार आणि जामखेडमध्ये भाजप सरकारच येणार.
फक्त भाजप.
भाजपच, आणि वरती पण भाजपच आलं पाहिजे.
बाकी काय नाही. हां, हां. आता वरती भाजप आहे वाटतं. सगळ्या वरती.
हो, मग खाली पण भाजपच पाहिजे ना, मग त्या सगळ्या योजनांचा खाली लाभ मिळतो ना.
हां. भाजप, भाजप, भाजप असंच करणार आहे का तुम्ही?
हो हो,
आणि दुसऱ्यांना काही चान्सच नको.
त्यांनी त्यांची कामगिरी अजून चांगली करून दाखवावी, त्यांना पण चान्स मिळेल.
बर. म्हटलं तर
त्यांनी अजून महिलांसाठी वेगवेगळे काही करावं. हां, 3 सिलेंडर फ्री आहेत महिलांना भाजपमुळे.
हां, 3 सिलेंडर फ्री फ्री आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग महिला खुश आहेत ना भाजपवर.
काय एकंदरीत काय परिस्थिती ह्या जामखेड आणि कर्जतची काय परिस्थिती राहणार आहे? आता 20 तारखेला मतदान आहे. काय एकंदरीत काय परिस्थिती आहे? कोण निवडून येणार असं वाटतं तुम्हाला?
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ राम शिंदे,
हां. आणि मुख्यमंत्री?
एकनाथजी शिंदे.
नमस्कार, किरण मराळ.
काय नाव आपलं? कुठं चालला इकडं?
चाललो होतो म्हाडात.
म्हाडा. काय एकंदरीत या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आहे ना, विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी 20 तारखेला मतदान होणार आहे. काय एकंदरीत काय परिस्थिती असणार आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदार?
शिंदे साहेब.
का शिंदे साहेब?
शिंदे साहेबांचे काम आहेत.
काय कामं केली ती?
ही काय दिसते 280 घरं आहेत ना, दाखव इकडे 280 घरं, ही नवीन कोर्ट शिंदे साहेबांनीच केलं आहे.
होय. हां.
आज ज्या लोकांना घरं ज्याच्याने घरच होणार नव्हतं अशा लोकांचं घर झालं आहे त्याच्यामुळं.
बरं. हां. हं, हं. बरं. इथे 280 घरं.
280 घरं आहेत
बरं. हे कोर्ट पण त्यांनीच बांधलं आहे का?
शिंदे साहेबांनी. पलीकडे हॉस्टेल शिंदे साहेबांनीच केलेले.
हां. होय. तुम्हाला इथेच राहता का तुम्ही म्हाडामध्ये?
हो, इकडे जातो म्हाडात.
इकडंच. भारी आहे म्हणायचं इथलं नियोजन.
280 घरं आहेत.
हां.
6 लाख रुपयात 5.5 लाख रुपयात काय येतं? 8 लाख रुपये घराची किंवा 2.5 लाख रुपये सबसिडी देते शासन.
8 लाख रुपये.
परत पैसे भरायला सवलत, सगळ्या गोष्टी.
भारी म्हणायचं.
ज्या लोकांचं घर होणारच नाही अशा लोकांचं घर झाले तिथं.
हां, म्हणजे गरिबांसाठी घराशिवाय काहीच लागत नाही, राहायला घर झालं तर संपला विषय, सेटलच झाला म्हणायचं असं.
लोकांना घराशिवाय दुसरं काय लागतं? स्वतःचं घर असेल संपलं, सेटल झाला. ही सुसज्ज हो, ही कोर्ट आहे, हे हॉस्टेल आहे मुलांसाठी,
हां, ही हॉस्टेलचा काय केस आहे म्हटलं तर कुणाला हॉस्टेल भेटते ती?
हे सर्व मुलांसाठी, लहान मुलांसाठी.
सर्व मुलांसाठी
हो
कुणी पण येऊन म्हटलं तर इथलं राहू शकतं,
हो, राहू शकतं. बाहेरचे मुलं आहेत तिथं, बाहेरचे पण मुलं आहेत जे शिक्षणासाठी आलेत, लहान मुलांपासून मोठ्याल्यांपर्यंत आहेत.
ते हॉस्टेल त्यांच्यासाठी आहे.
हो,
तर चांगलं काम केलं. आणि रोहित पवार इथले आमदार होते.
देखावा आहे
हं? कुणाचा देखावा आहे?
त्यांचा, बॅनरबाजी.
कसं काय बॅनरबाजी?
हे काय आज सरकारी दवाखाना शिंदे साहेबांच्याच काळात मंजूर झालेला आहे, पालकमंत्री असताना त्यावेळेस त्यांनीच मंजूर केलेला आहे.
हां, होय.
नगर परिषदचं काम झालं, त्यांनीच मंजूर केलेलं आहे.
हं, बर.
त्यांना कालावधी मिळाला नाही, पुढच्या कालावधीत लोकांनी बदल केला, त्यांना वाटलं काहीतरी नवीन घडन, का नवीन काय घडलं आहे?
हं, हं,
शिंदे साहेबांनी जे मंजूर केलेले कामं तेच झालेत, दुसरं काय?
होय. आमदार होते बुवा 5 वर्ष
कोण आमदार होते मग कुठे आहेत काम असे?
रोहित पवार. आमदार होते म्हटलं कुठे आहेत? तुम्हीच विचारता, तुमच्या तालुक्यातलं तुम्ही सांगा ना.
अहो तेच ना मग, कामं असले तर सांगा ना,
हां, कामच नाही केली काय त्यांनी?
कुठं काम आहेत?
आणि राम शिंदे हे सुद्धा आमदार होते.
हे काय राम शिंदेच्याच काळातले. आज गोरगरिबांना घरं दिले म्हणजे अजून ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे तुम्हाला?
बर. आता शेवटचा प्रश्न असा आहे की काय वाटतं कोण गुलाल उधळेल इथला?
शिंदे साहेब शुअर,
100%.
100%.